ज्यांच्याबरोबर मी बरेच वर्ष काम केलं आणि ज्यांना मी जवळून ओळखतो, अत्यंत निस्वार्थीपणे ज्यांचं काम आहे, असे आमचे आदरणीय मार्गदर्शक आदरणीय सन्माननीय Raju Desale सर, ज्यांनी समाजासाठी स्वतःचं आयुष्य वाहून घेतलेलं आहे. आणि मला आनंद या ठिकाणी असा वाटला की तुमच्या सगळ्या सगळ्या महिलांचं, तुमच्या आशा प्रवर्तकांचं नेतृत्व अत्यंत योग्य माणसाच्या हातामध्ये आहे. आणि निश्चितच या ठिकाणी मगाशी ते ताईंनी बोलताना सांगितलं, आमच्या जमदाडे ताईंनी सांगितलं की देसले साहेबांकडे आपण जे काही मागाल, जे काही गाऱ्हाणं मांडाल, संघर्ष करणारा नेता आहे. तुम्ही मागच्या काळामध्ये बघितलं असेल, त्यांच्यावर राज्य सरकारने कशा पद्धतीनं त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला त्यांना, म्हणजे तो इतिहास तुम्हाला कदाचित जवळून माहिती असेल, परंतु आम्हाला पत्रकार या नात्यानं मला तो जवळून माहिती आहे. परंतु तरीही न डगमगता निसा आशा प्रवर्तकच नाही तर या जिल्ह्यामधल्या, या महाराष्ट्रामधल्या जे जे उपेक्षित घटक आहे, वंचित घटक आहे, त्या सर्व घटकांसाठी आदरणीय देसले साहेब या ठिकाणी काम करतात. त्याचबरोबर या ठिकाणी सोपेनाना आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय बाळासाहेबजी पलटणे, मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मला बाळासाहेबांनी सांगितलं की इथं कार्यक्रम आहे, चला त्यानिमित्तानं 2 मिनटं भेट देऊया. आणि मला खूप आनंद वाटला. आमच्या सुरेखाताई या ठिकाणी आहेत. आमच्या कुठे गेला आमचं जाधवबाई? हा इकडे गेलं, पाच ते तिकडे गेलो बापरे. हा खात्रेबाई, खात्रे. या सगळ्यांचं काम मी अतिशय जवळून बघतो. आणि खऱ्या अर्थानं सांगू तुम्हाला देसले साहेब, तुम्हाला सांगतो की आपल्या देशाची व्यवस्था अशी आहे की जो खालच्या घटकात जो काम करतो, तळागाळामध्ये जो काम करतो, हाच वर्ग उपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो माणूस खुर्चीवर बसून काम करतो, जो फक्त लिखापडी करतो, आदेश सोडतो, त्या माणसाचं वेतन जर तुम्ही बघितलं तर लाख लाख, 2-2 लाख, तुमच्या वैद्यकीय तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याचं वेतन जर बघितलं तर 2-2 लाख रुपये त्यांचं वेतन आहे. परंतु आम्हाला 10-5 हजारासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. त्या ताईंनी मगाशी सांगितलं की यंदाची दिवाळी आमची गोड झाली, परंतु याच्या अगोदरच्या तुमच्या दिवाळ्या कशा काळ्या झाल्या असतील. मी बघतो की डिलिव्हरीचं पेशंट असेल, रात्री अपरात्री आमच्या सुरेखाताई तर कायम येत असतात. तुमचं घरात कुणी आजारी का, घरात असं आहे का, घरात तसं आहे का, सातत्यानं त्यांचं काम मी जवळून बघतो. आणि मला तुमचं खरंच मनापासून, मी मागेही एकदा असंच काहीतरी मेळावा होता त्यावेळेलाही तुमच्या सगळ्या आशांचं कौतुक केलं. आणि मला या निमित्तानं एकच सांगायचं आहे की शासनाकडे तुम्ही अशा पद्धतीनं मागणी केली पाहिजे की आरोग्य खातं जे आहे, आज आरोग्य खात्याचा सगळा भार हा तुमच्यावर आहे. तुम्ही जर आरोग्य खात्याचं काम जर आज बंद केलं तर आरोग्य, कारण मला दुसऱ्या तुमचे आरोग्य सेवक कर्मचारी कुठंच दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. PHC मध्ये कशा पद्धतीनं, आता हे जास्त जवळून तुम्हाला सांगण्याची गरज नाही, ते कशा पद्धतीने कारभार चालतो, कोण तिथं निवासी असतो, कोण किती वाजता येतो, कोण किती वाजता निघून जातो, OPDची काय अवस्था आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून बघतो. हे सगळं बघतो. फक्त ग्राउंड लेवलला त्या खालच्या पातळीवर म्हणजे जिथं सामान्य माणूस आहे त्या ठिकाणी तुमचं काम ठळक दिसतंय. आणि म्हणून मला तर असं वाटतं की देसले साहेब, म्हणजे कदाचित तुमच्या नियमात बसेल की न बसेल ते बघा तुम्ही, परंतु मला तर असं वाटतं की आरोग्य सेवक, आरोग्य सेविका हा जो दर्जा आहे तो या अशा ताईंना मिळावा अशी एक मागणी तुम्ही या ठिकाणी केली पाहिजे. कमीत कमी 50,000च्या पुढे त्यांचं मानधन नको, वेतन झालं पाहिजे. आणि चतुर्थ श्रेणी म्हणा, तृतीय श्रेणी म्हणा, या पद्धतीनं त्यांना राज्य शासनानं सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे, कायमस्वरूपी पद्धतीनं त्यांना घेतलं पाहिजे. पुढं त्यांच्या भवितव्याचं म्हणजे त्यांचं जे सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर जी काही पेन्शन योजना आहे, जुन्या पेन्शन योजना, ह्या सुद्धा सगळ्या सुविधा त्यांना लाभल्या पाहिजे. कारण हा घटक जर तुमचा सुखी राहिला तर तुमच्या समाजाचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि हा घटक जर तुमचा नाराज राहिला तर याचा विपरीत परिणाम तुमच्या समाजाच्या आरोग्यावर होणार आहे. अशी मागणी तुमच्या संघटनेच्या वतीनं करावी आणि त्यासाठी तुम्ही संघर्ष करावा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्या माता माऊलींना या ठिकाणी माझा साष्टांग प्रणिपात. आणि मला या ठिकाणी तुम्ही बोलवलं, आमच्या ताईंनी या ठिकाणी आमचा सन्मान केलात, बाळासाहेबांचा आमचा सन्मान केलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.